पिंपळगाव बसवंत मुंबई आग्रा महामार्गावर कोकणगावजवळ Nashik चांदवड मार्गावर पेरूच्या बागेसमोर अज्ञात वाहनानं रात्री साडेदहाच्या दरम्यान सात वर्षांच्या नर जातीच्या बिबट्याला रस्ता ओलांडताना जागेवर ठार झाला. वन्यजीव रक्षक पिंटू पवार यांनी तातडीनं प्रकाश पावले यांनी ॲम्ब्युलन्स बोलवून या बिबट्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून महामार्गावरील वाहतूक मोकळी करत शिरवाडे वणीच्या वनविभागाच्या ताब्यात दिलं. परंतु बिबट्या मृत झाला असून त्या बाबतीमध्ये पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यामध्ये मृत बिबट्याची नोंदणी करण्यात आली आहे. वनविभागांनी चांदवडच्या या बिबट्याचे शवविच्छेदन करून वनविभाग कार्यक्षेत्रामध्ये अंत्यविधी करण्यात आला. यावेळेस चांदवड प्रादेशिकचे वनविभागाचे परिक्षेत्राचे अधिकारी संजय वाघमारे, वनपाल अजय शिंदे, वनपाल वडनेर प्रकाश सोमवंशी, वनरक्षक वडनेर भैरव विजय टेकनर, वनसेवक वसंत देवरे, अशोक शिंदे, भरत वाघ हे यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील देवरे, पिंपळगाव.